सरकारी कर्मचारी या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. अखेर तेवीस लाख सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताच्या क्षणाची सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. तर सरकारने घेतलेला आहे हा मोठा निर्णय, यामुळे होणार आहे मोठा आर्थिक लाभ. तर पाहूया ही बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर केंद्र सरकारने काल दिनांक चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी अधिसूचना काढून केंद्रीय कर्मचाऱ्यांना नवीन युनिफाईड pension योजनेला मंजुरी देण्यात आली आहे. सदर योजनेमध्ये केंद्रीय कर्मचाऱ्यांना शेवटच्या मूळ वेतनाच्या पन्नास टक्के रक्कम pension म्हणून निवृत्तीनंतर दिली जाणार आहे. सदर योजनेचे काही ठळक वैशिष्ट्ये पुढीलप्रमाणे पाहूयात. सदर योजनेमध्ये पंचवीस वर्षाच्या किमान पात्रता सेवेसाठी सेवानिवृत्ती होण्यापूर्वी गेल्या बारा महिन्यात काढलेल्या सरासरी मूळ वेतनाच्या पन्नास टक्के हे वेतन कमीत कमी दहा वर्षाच्या सेवेपर्यंत कमी सेवा कालावधीसाठी प्रमाणानुसार मिळणार आहे. त्याचबरोबर खात्रीशीर कौटुंबिक निवृत्तीवेतन साठ टक्के कर्मचाऱ्यांच्या तिच्या निधनापूर्वी निवृत्तीबद्दल दिली जाणार आहे. सदर योजनेअंतर्गत कर्मचाऱ्यांनी किमान दहा वर्षे सेवा केली असेल तर अशा कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीनंतर किमान दहा हजार रुपये pensionची हमी देण्यात आली आहे. यामुळे कमी वेतन श्रेणी असणाऱ्या कर्मचाऱ्यांना देखील सदर pension योजनेमध्ये सुरक्षा कवच प्राप्त होणार आहे. त्यामुळे सदर योजनेमध्ये सेवानिवृत्तीनंतर खात्रीशीर pension त्याचबरोबर कुटुंब निवृत्तीवेतन खात्रीशीर मिळण्याची हमी सदर योजनेमध्ये असणार असल्याची नमूद करण्यात आले आहे. तसेच सदर योजनेअंतर्गत राष्ट्रीय pension योजनामध्ये मिळणारी रक्कम कमी pensionच्या तुलनेमध्ये अधिक pension मिळणार आहे. तसेच मृत्यूनंतर साठ टक्के कुटुंब निवृत्तीवेतनाची हमी मिळणार आहे. सदरची योजना लागू करण्यापूर्वी केंद्र सरकारने देशातील विविध कर्मचारी संघटना त्याचबरोबर राज्यातील जवळपास सर्व राज्यासोबत शंभरपेक्षा अधिक बैठका घेण्यात आल्या असून भारतीय रिझर्व्ह बँक तसेच जागतिक बँकेसह सर्वांशी सल्लामसलत केल्यानंतर सदर pension योजनास मंजुरी देण्यात आली असल्याची माहिती केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी दिली आहे.